पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा देवळाली प्रवरातील मुस्लिम बांधवांकडून निषेध. शुक्रवारच्या नमाजनंतर सभाचे आयोजन करण्यात आले होते. मौलाना अबुबकर निजामी साहब, मौलाना अलाउद्दीन, मौलाना लतीफ, मौलाना रियाज फारूक, मौलाना इब्राहिम, मौलाना इलियास, मौलाना जुनैद हाफिज, साहिल बाबा पटेल, रफीक भाई शेख, मोहसिन शेख, नईम पठाण, अन्सर पठाण, शहबाज बागवान, अल्तमश शेख व सर्व मुस्लिम समाजाची लोकांनी निषेध केला. देवलाली प्रतिनिधी मोहसिन शेख.
म्हणून इथे सगळ्या जाती धर्माचे लोक गोन्या गोविंदाने नांदत असताना काही लोक त्याच्यामध्ये विष घालून या अखंड हिंदुस्थानचा बटवारा करू पाहत आहे. परंतु त्यांना या निमित्ताने एक सांगणं आहे की आपण दुसऱ्यांचा द्वेष करताना, दुसऱ्याचं घर पेटवताना आपल्या घरात कधी आग लागेल याचा नेम नाही. तेव्हा सर्व जे जे या प्रक्रियेत आहे, कारण बंदूक हातात घेऊन हमला करणारा माणूस आणि शब्दरूपाने समाजा समाजात तेढ निर्माण करण्यासाठी विष कलवणारा माणूस यांचे दोन अंगांचे गुन्हे सारखेच आहेत. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित राहणे गरजेचं आहे. आपण आज या ठिकाणी जो हमला झालेला आहे त्या हमल्याचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि देवळाली प्रवरा शहरातील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने या गोष्टीचा पूर्णपणे निषेध करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आपण या ठिकाणी अर्पण करणार आहोत. मी सर्वांना विनंती करतो की दोन मिनिटं आपण जागेवर स्तब्ध राहावे.
स्वर्ग काश्मीरमध्ये जो आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केला त्या हल्ल्याचा मी समस्त मुस्लिम बांधवाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो. आतंकवाद्यांनी ह्या ज्या कारवाया अशा पद्धतीच्या केलेल्या आहेत त्या इस्लाम धर्माशी कधीही त्याची मान्यता दिलेली नाही आणि हा इस्लाम धर्म नाही. इस्लाम धर्माची खरी शिकवण वतन से मोहब्बत करना है, वतन से मोहब्बत करना ईमान का हिस्सा है, अशा पद्धतीचे इस्लाम धर्माची शिकवण आहे. आणि ही जी काही घटना इस्लाम धर्मियाचे नाव दाखवून जे लोक करीत आहे त्या लोकांचा इस्लाम धर्मियाशी काही संबंध नाही. असे लोक इस्लाम इस्लाम धर्माचे मानणारे असूच शकत नाही. मी समस्त मुस्लिम बांधवाच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चार दिवसापूर्वी एक हल्ला झाला, ज्या देशाने केला आम्ही त्याचा निषेध करतो. आणि ही माणुसकीला सोडून इन्सानियतला विसरून असे हल्ले होतात आणि असे हल्ले करू नये, त्यांनी धडा घ्यावा. आम्ही सर्व एक आहोत. आमच्या देशातले सारे हिंदू मुस्लिम सर्व एक आहोत आणि आमची एकता कायम आहेत. आम्ही देशावर ते कुठलाही हल्ला सहन करणार नाही आणि आम्ही पाकिस्तानला याचा उत्तर देऊ शकतो अशी आमच्यात ताकद आहे. याचा आम्ही निषेध करतो आणि आम्ही सगळे मुस्लिम बांधव याचा निषेध करीत आहे.
रफिक बाबा वर जो तीन दिवसापूर्वी भयाड हल्ला झाला, असे हल्ले होऊ नये आणि शेजारी देशांनी असे हल्ले करू नये. जर केले तर आमचा देश त्याचे सडेतोड उत्तर देईल आणि देण्यात आम्ही सक्षम आहोत. आणि जो भयाड हल्ला झाला या सर्व गोष्टीचा आम्ही सर्व मुस्लिम बांधव देवळाली प्रवरा आणि राहुरी तालुका आम्ही सर्व याचा निषेध करीत आहे.